डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपल्या शाळेमध्ये प्रश्नमंजुषा आयोजित केलेली आहे. तर यामध्ये सर्वात जास्त प्रश्नांची उत्तरे कोण देईल त्यांच्यासाठी सरांकडे दहा रुपयाचं कॉईन आहे, त्याला ते मिळणार आहे. तर सर्वात पहिला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव कोणाचे होते? ज्याचा हात प्रथम वर येईल त्याला संधी. अवनी.
भीमराव रामजी आंबेडकर.
व्हेरी गुड, तिच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार. प्रश्न दुसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कुठे झाला? आ उत्तर द्यायचं नाही, हात वर आला त्याचा.
मऊ या गावी झाला.
व्हेरी गुड, महू या गावी झाला. ज्याचा हात वर आला त्याला प्रथम संधी. प्रश्न दुसरा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस आपण कोणत्या दिवशी साजरा करतो? अवनी.
सहा डिसेंबर.
नाही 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 सॉरी, हा
जन्मदिवस.
चौदा एप्रिल.
चौदा.
एप्रिल.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा जोरदार.
अरे वा,
त्याच्यानंतरचा प्रश्न, आपल्या भारताचे संविधान कोणी लिहिले?
Madam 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 madam
हा एकच minute, हा पहिला हात वर केला.
डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या भारताचे संविधान लिहिले.
यांनी आपल्या भारतात.
अरे वा.
व्हेरी गुड, खाली बघ. घटनेचे शिल्पकार कोणास म्हटले जाते? हात वर करायचा. अवनी.
संविधान.
घटनेचे शिल्पकार कोणास म्हटले जाते? कोणाला म्हणतात घटनेचे शिल्पकार?
हा
हा,
संविधान.
हा पाटील.
घटनेचे शिल्पकार कोणाला म्हणतात? हा,
Babasaheb Ambedkar.
Very good, doctor बाबासाहेब आंबेडकरांना घटनेचे शिल्पकार म्हणतात.
अरे वा, बरोबर.
गणेशनी दोन प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. पुढे, चौदार तळ्याचा सत्याग्रह कुणी केला होता? हा, गणेशचा हात पहिला वर आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तळ्याचे सत्याग्रह होता.
यांनी चौदार तळ्याचा सत्याग्रह केला.
केला होता.
व्हेरी गुड, शाबाश, खाली बस.
टाळ्या वाजवा.
चौदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या कारणासाठी झाला होता? हा हा कशासाठी झाला होता चौदार तळ्याचा
चौदा तळ्या
कशासाठी झाला होता?
सत्याग्रह?
पाण्यासाठी.
वा, बरोबर आहे.
शाबाश, व्हेरी गुड, टाळ्या झाल्या पाहिजेत जोरदार. चौदार तळ्याचा सत्याग्रह कशासाठी झाला होता?
पाण्यासाठी.
समोर बघा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आपण केव्हा साजरा करतो?
सहा डिसेंबर.
व्हेरी गुड, सहा डिसेंबर. टाळ्या वाजवा सर्वांनी.
युवराज.
शाबाश. तर अशा प्रकारे आजच्या प्रश्नमंजुषेचा विजेता आहे गणेश पाटील. त्याने सर्वात जास्त प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. गणेश समोर ये.
स्वागत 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 स्वागत.
स्वागत स्वागत स्काउट क्लास. स्वागत स्वागत स्वागत.
घे.
गणेशला दहा रुपयाचं कॉइन बक्षीस आहे.
टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार.